करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या या उत्सवाची ताबूत विसर्जनानंतर सांगता झाली. यावेळी हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करत होते. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं हिंदू मुस्लिम लोक एकत्र येऊन मोहरम सण साजरा करतात. गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी खत्तल रात्रीला ताबूत भेट आणि खाई फोडण्याचा कार्यक्रम पार पडला. या दिवशी गावातील सर्वजण नैवेद्य घेऊन पंजाच्या दर्शनासाठी जातात. रात्री पंजे भेटीला जाताना गावातील सर्व लोक मशाली घेऊन उत्सवात सहभागी झाले होते. तर बुधवारी ताबूत विसर्जन मिरवणुकीत गावातील लोकांनी पारंपरिक खेळ सादर केले. या सणात लहान मोठे पाळणे, खाऊचे स्टॉल्स यांची रेलचेल होती. त्यामुळे परिसरातील हजारो लोक या ठिकाणी मोठी गर्दी करतात. एकूणच सांगरूळसारख्या ग्रामीण भागात हिंदू मुस्लिम लोकांनी एकत्र येऊन मोहरम हा सण उत्साहात साजरा करत जिल्ह्यासाठी वेगळा आदर्श घालून दिलाय.